अबे याला टिकून खेळ म्हणतोय जा.
गॅप.
चार रन.
अच्छा थ्रो अरे सांगा ना आता पकडता आम्ही.
खेळतायत सुयोग, टाकतायत सुयोग. सुयोग यांनी टाकलेला चेंडू सुयोग यांनी उत्कृष्ट असं मारलेला, त्याच्यावर एक धाव. टाकतायत सुयोग, खेळतायत रोहन. सुयोग यांनी टाकलेला चेंडू आणि रोहन यांना काही समजलेलं नाहीये. निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा टाकलेला निर्धाव चेंडू.
स्लो बॉल येतोय रोन्या.
उत्कृष्ट असा टाकतायत पप्या सुयोग.
बसून घेतो आता. फिल्डिंग करा रे पाठी.
एक षटकानंतर संघाची धाव संख्या किती रे?
सात.
पाच.
<laughs>
अभयनी टाकल्याचे ए चुक
तूच तर.
अभय यांनी टाकलेला चेंडू सुयोग यांनी उत्कृष्ट मारलेला चौकार.
चौका.
आणि संघाची धावसंख्या
दहा.
दहा. दहा. पुन्हा एकदा अभय टाकतोय, सुयोग खेळतोय.
दहा.
अभय यांनी टाकलेला चेंडू,
एक आहे,
एक आहे, एक
एक धाव,
एक आहे,
आहे.
एक धाव डिक्लेअर.
डिक्लेअर आहे.
आणि सुयोग यांना काय समजलं नाही, नियम त्यांना माहिती नाहीयेत. डिक्लेअर केलेलं तरी धावतायत आणि धावायला सांगतायत.
अकरा.
संघाची धावसंख्या अकरा. निर्धाव चेंडू अभय यांचा
नो.
वाईट.
आणि वाईट चेंडू.
नो नाही.
संघाची धावसंख्या बारा. पुढचा चेंडू टाकतायत अभय, खेळतात सुयोग आणि सुयोग यांना काय बॉल समजलेला नाहीये. निर्धाव चेंडू, पुन्हा एकदा निर्धाव.
दोन झाले.
रेंज आहे का बघू.
धावसंख्या दोन षटकानंतर संघाची धावसंख्या बारा. रोहन यांनी मारलेला चेंडू, एक धाव डिक्लेअर. टाकतायत कुणाल, खेळतायत रोहन
नो.
आणि नो बॉल.
चौदा.
संघाची धावसंख्या चौदा. निर्धाव चेंडू कुणाल यांचा.
ये शिवराव.
आणि थ्रो चुकलेला आहे.
पंधरा.
संघाची धावसंख्या पंधरा.
वाईट.
आणि वाईट चेंडू.
सोळा.
संघाची धावसंख्या सोळा.
सोळा चार वीस.
सोळा चार वीस. उत्कृष्ट असा मारलेला सुयोग यांनी चेंडू, चौकार. संघाची धावसंख्या वीस. <laughs> बाब्याला बॉलनी फसवला.
बाब्या बॉल चुकीचा आहे.
पुन्हा एकदा टाकतायत कुणाल, उत्कृष्ट चेंडू. सुयोग यांना काही समजलेलं नाहीये.
जाऊ जाऊ जाऊ.
आणि एक आणि हा एक धाव.
एकवीस.
संघाची धावसंख्या तीन षटकानंतर एकवीस.
एकवीस.
शेवट शेवटचं षटक टाकण्यासाठी आले बब्या उर्फ शैलेश आणि सुयोग यांनी मारलेला चेंडू, एक धाव.
जाऊ जाऊ सोन्या.
संघाची धावसंख्या बावीस.
बावीस.
आणि रोहन यांनी मारलेला उत्कृष्ट असा चौकार.
चार. सव्वीस.
संघाची धावसंख्या सव्वीस.
सव्वीस चार.
पुन्हा एकदा रोहन यांनी मारलेला चौकार.
तीस.
संघाची धावसंख्या तीस. शेवटच्या षटक
चल रे बाउंड्री.
अरे गेली. पुन्हा एकदा चौकार, हॅट्रिक मारलेली आहे रोहन यांनी.
चौतीस.
एक धाव.
पस्तीस.
पस्तीस.
ए इकडे राय.
संघाची धावसंख्या पस्तीस.
पस्तीस.
पस्तीस नि चार एकोणचाळीस.
चार. एकोणचाळीस झाली. चल अन्या.
शैलेशाला धू धू धुतलेला आहे रोहननी.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस. संघाची धावसंख्या एकोणचाळीस झाली आणि जिंकण्यासाठी चाळीस रन धावांची आवश्यकता.
आपल्याप्रमाणे स्कोअर बनवून खुश झालेले आहे आणि आता ते फिल्डिंगला झालेले आहे. आता बघूया ओव्हर मध्ये कोण कोण आहे त्यांच्यात.
शेवटपर्यंत खेळायचंय, बसून नाही जमत आहे.
दोघच आहेत ओव्हरला.
टाकतायत सुयोग, खेळतायत सुयोग. सुयोग यांनी टाकले चेंडू. सुयोग यांना समजलेला नाहीये.
नाही, नो नाही, नो नाही.
बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, ए बॉल आहे, ए बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, ए बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे.
ए नाही, पुढे आहे, पुढे आहे. बॉल आहे, पुढे आहे बॉल.
आम्ही बघितलेला आहे. कुठे पडला? असा चेंडू.
निर्धाव चेंडू टाकतायत सुयोग, खेळतायत सुयोग. सुयोग यांनी मारलाय चेंडू चौकार. टप बॉलर एक आहे शुभम. ए संघाची धावसंख्या पाच. टाकतायत सुयोग, खेळतायत शैलेश. निर्धाव चेंडू, पाच चेंडू पाच धावा. पुन्हा एकदा निर्धाव. सुयोग यांनी उत्कृष्ट अशी एक षटकानंतर संघाची धावसंख्या पाच. आता टाकतायत महेश, खेळतायत सुयोग. पप्या उत्कृष्ट असा टाकलेला चेंडू, एक धाव आलेली आहे. संघाची धावसंख्या सहा. पुन्हा एकदा महेश टाकतायत, खेळतायत पप्प्या. सुयोग उत्कृष्ट असा मारलेला आणि आउट झालेले आहेत. सुयोग यांची जागा घेण्यासाठी आलेत कुणाल. आता बघूया कुणाल काय करतायत. उत्कृष्ट असा मारलेला आहे, पण रोहन यांची उत्कृष्ट अशी फिल्डिंग झाली. पुन्हा एकदा टाकलेला चेंडू, नो बॉल. संघाची धावसंख्या सात. उत्कृष्ट अशी फिल्डिंग केलेली आहे रोहननी. संघाची धावसंख्या आठ. टाकतायत महेश, खेळतात शैलेश. महेश यांनी टाकलेला चेंडू समा उत्कृष्ट असा मारलेला चेंडू. संघाची धावसंख्या नऊ. संघाची धावसंख्या दहा. गडबड झालेली रोहनची. काय करू, मारू इकडे मारू का तिकडे मारू? ए संघाची धावसंख्या किती? दहा. दोन षटकानंतर संघाची धावसंख्या दहा.
अरे तरी मारून काय
टाकतायत शुभम, खेळतायत शैलेश.
आता हीच ओव्हर आहे.
शुभमने टाकल्या चेंडू.
आणि एक धाव. ए संघाची धाव संख्या बारा. टाकतायत शुभम, खेळतायत कुणाल. शुभम यांनी टाकलेला चेंडू कुणाल यांनी उत्कृष्ट असा मारलेला आहे, पण एक धाव. संघाची धावसंख्या तेरा. पुन्हा एकदा टाकण्यासाठी शुभम आणि हा उत्कृष्ट असा शैलेशने चौकार मारलेला आहे. संघाची धावसंख्या सतरा आणि वरतून मारलेला आहे आउट. शैलेश आउट झालेला आहे, त्याची जागा घेण्यासाठी आले अभय. शाबाश, उत्कृष्ट अशी शुभम यांनी उत्कृष्ट अशी बॉलिंग टाकलेली आहे. आता आम्हाला फिल्डिंगला जायचं आहे, त्याच्यामुळं आता मॅच थांबणार आहे इथं. ए वॉर्मअप करे. आता टाक टाकतोय अनिकेत, कुंभारलीचे कप्तान, कुंभारलीचे कप्तान अनिकेत आणि कुणाल. आणि उत्कृष्ट असं मारलेला थोडा वरतून आउट आहे. चला आणि अशा तऱ्हेने कुंभारली कुंभारली वरचा पट्टा जिंकलेली आहे.